नमस्कार, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, या चॅनलवरती मी म्हणजे माझं डेली रुटीन आणि स्टिचिंग रिलेटेडचे व्हिडिओ शेअर करत असते, तर नक्की बघत चला. त्याच्यानंतर सुचिता फॅशन आटपाडी हा माझा दुसरा चॅनल आहे. त्याच्यावरती मी खूप साऱ्या ब्लाऊजच्या म्हणजे cutting, stitching, paper cutting, blouse design, लटकन डिझाईन, स्लीव्ह डिझाईन खूप सारे व्हिडिओ मी त्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा. तर बघा, मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की त्या म्हणजे दोन साड्या ज्या होत्या पार्टीवेअर साड्या, तर त्या साड्या मला म्हणजे पिको फॉल करायचा आणि दोन ब्लाऊज शिवायचे होते, तर ते मी ओके केलेलं आहे सगळं करून. तर हे बघा, ह्या साड्या ज्या आहेत त्या मी फॉल लावून तयार केलेल्या आहेत. दोन साड्या आहेत बघा, तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलंच होतं. तर ह्या दोन साड्या पिको फॉल करून तयार केलेल्या आहेत. कस्टमर आता येईल, त्यांना द्यायचं आहे. आणि त्या साड्यांवरचे ब्लाऊजसुद्धा मी तयार केलेले आहेत. आणि एक्स्ट्राचा आणखी एक येत म्हणजे याच कस्टमरचा आणखी एक ब्लाऊज होता, तर तो सुद्धा मी म्हणजे तो बिना अस्तरचा आहे, तर तो सुद्धा मी कंप्लीट केलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा ब्लाऊज म्हणजे त्या दोन साड्यांवरचे दोन ब्लाऊज मी तयार केले आहेत शिवून. आणि म्हणजे तिथे सिल्वर कलरचे डॉट डॉट आहेत साडीमध्ये, म्हणून मी याला सिल्वर कलरची लेस वापरलेली आणि सिम्पल असा गोलाकार काढलेला आहे, फक्त लेस वापरलेला आहे. तर हा एक ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊज, दोन्ही ब्लाऊज सेम शिवलेले आहेत, फक्त कलर थोडासा चेंज आहे, जास्त चेंज नाही. तर यालासुद्धा मी लेस लावून हा सुद्धा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. आणि त्याच कस्टमरचा हा एक ब्लाऊज होता, तर हा वेल्वेटमध्ये आहे बघा, वेल्वेट, याला मी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे, सिम्पल गोल गळा आहे. तर कस्टमरनेच असं सांगितलेलं होतं म्हणून मी त्या पद्धतीने शिवलेलं आहे. तर माझं म्हणजे दोन साड्या पिको फॉल आणि तीन ब्लाऊज तयार केले, सगळं हुक लुक लावून सगळं तयार केलं आहे. त्याच्यानंतर आता लगेच मी ह्या दोन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. तर हा कटोरीच ब्लाऊज आहे आणि अस्तरचा सिम्पल असा, आणि हा डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर या डिझाईनच्या म्हणजे या ब्लाऊजच्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, तर तो नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये पण हे दाखवणार आहे, तर नक्की बघा. आणि हे दोन ब्लाऊज मग मी शिवणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच कटिंग करून घेणार आहे बाकीचे ब्लाऊज. तर बघा मैत्रिणींनो, आपले जे ब्लाऊज असतात ते कसे म्हणजे अंगामध्ये फक्त फिटिंगमध्ये बसून चालत नाही, तर ज्या त्या ठिकाणी जो तो भाग आपला बसला पाहिजे. म्हणजे बघा आता इथं बघा, माझं इथं अजिबात चून वगैरे काहीही पडलेलं नाही ब्लाऊजला, तुम्ही बघू शकता. तर शोल्डर जे आहे ते बरोबर माझं इथेच बसलेलं आहे ब्लाऊजचं आणि इथेच असावं शोल्डर, तरच ब्लाऊज जो आहे तो आपला छान दिसतो. आणि अजिबात म्हणजे शोल्डर आहे, शोल्डरजवळ हा जो ब्लाऊज आहे तो अजिबात वगळत नाही. नाहीतर बघा डीपनेक गळा असला की मग ब्लाऊज वगळतात, पण हा अजिबात वगळत नाही. तर त्याच्यासाठी माझे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी पेपर पॅटर्नचं सुद्धा चालू करणार आहे, तर ते पण मला सांगा. कटोरी blouse, four tucks blouse, prince cut blouse, three piece prince cut blouse, one tucks blouse या सर्वांचे मी म्हणजे याचे कटिंग आणि कटिंगचे पेपर कटिंगचे सुद्धा जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्याच्यानंतर सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी खूप सारे कटिंग आणि स्टिचिंगचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण नक्की बघा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या मोफत शिवण क्लास करता येईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.